नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व पुष्प दुसरे. आता आपण भद्रकालीच्या नावाबद्दल माहिती घेऊ. कालीचा अर्थ आहे काळाची पत्नी आणि काळ हे नाव आहे शिवाचे, म्हणून या आद्याला काली असे म्हटले गेले. आता तिला दक्षिणा काली का म्हणतात ते पाहू. एक, दक्षिण दिशेला राहणारा सूर्यपुत्र यम कालीचे नाव ऐकताच भयभीत होऊन दूर जातो. अर्थात तो काली उपासकांना नरकामध्ये नेऊ शकत नाही, म्हणून भगवतीला दक्षिणा काली नाव मिळाले आहे. दुसरे, कोणत्याही धर्मकार्याच्या समाप्तीनंतर दिल्या गेलेल्या दक्षिणेमुळे फळ लवकर मिळते. त्याप्रमाणे भगवती काली सर्वच कर्मफळांची सिद्धी प्रदान करते, म्हणूनही तिचे नाव दक्षिणा आहे. तीन, देवी वर प्रदान करण्यात अत्यंत तत्पर आहे, म्हणून तिला दक्षिणा काली म्हटले गेले आहे. चौथे, सर्वप्रथम कालीची साधना श्री दक्षिणामूर्ती भैरवाने केली होती, म्हणूनही तिचे नाव झाले श्री दक्षिणा काली. पाचवे, पुरुषास दक्षिण आणि शक्तीला वामा म्हणतात. हीच वामा दक्षिणवर विजय मिळवून महामोक्ष प्रदायिनी झाली, म्हणून त्रैलोक्यात तिचे नाव दक्षिणा म्हणून ओळखले जाऊ लागले. आता आपण सूक्ष्म विचारांकडे वळूयात. आपण शिवाला संहार दैवत म्हणतो. या दैवताची शक्ती म्हणजे काली. संहाराच्या कार्यात कालीचे योगदान महत्वाचे. शक्तीशिवाय शिव कार्य करू शकत नाही आणि ही शक्ती म्हणजेच काली होय. शक्तीशिवाय शिव म्हणजे शव. या शवमध्ये जेव्हा शक्तीतला इकार समाविष्ट होईल तेव्हाच तो होतो शिव.
असे हे शिव आणि कालीचे अद्वैत आहे. यात शिवाचे जे रूप आहे त्यास म्हटलंय महाकाल. कारण आणि कार्य भिन्न करता येत नाही कधीही, कारणचे सर्व गुण कार्यमध्ये विद्यमान असतातच. या कालासाठी काही दार्शनिकांनी शब्द वापरलाय जगदाधार, आणि याही पुढे ते काली ही जगदाधारः असंही अद्वैत दाखवून देतात. कारण काल म्हणजे शिव हा शक्तीच्याच आधाराने कार्य करीत असतो आणि त्याद्वारे सूर्य आणि मेघांच्या रूपाने अन्न निर्मिती करतो. नंतर जलाच्या रूपाने जीवनदायक म्हणून सिद्ध राहतो. वनौषधी, पर्वत, नद्या इत्यादींचा कर्ता, स्थिती, प्रलय यांचेही कारण हेच अद्वैत असते. या सृष्टीचा अंत होईलही, पण कालाचा अंत होऊ शकणार नाही. तो प्रलय काळही सुषुप्तीमध्ये जसाच्या तसा विद्यमान असतो. त्याला बाल, युवा, वृद्ध इत्यादी अवस्था देखील नसतात, कारण तो स्वयंभू असतो, म्हणजे त्यास जन्मच नाही. म्हणूनच कसल्याही अवस्थाच संभवत नाही. समजून घ्यायचा प्रयत्न करा. काल आणि काली ही दोन तत्वे म्हणजे या विश्व ब्रह्मांडाच्या रथाची दोन चाके आहेत. याचे एक चाक म्हणजे ही सृष्टी, जी आपल्याला दृश्य जगत म्हणून माहिती आहे, आणि दुसरे चाक म्हणजे अंतर्जगत. जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत काल तिला संचालित करीत राहतो. प्रलयकाळी सृष्टीचा लय झाल्यावर या सृष्टीची गती भविष्यातही कायम राहावी म्हणून तो ब्रह्मांडाच्या सुषुप्तीमध्ये अव्यक्तात राहतो. पुन्हा जेव्हा सृष्टीचक्र आरंभ करायचे असेल तेव्हा कालीच्या साहाय्याने या सुषुप्तीतून कार्यरत होत असतो. इथे एक बाब आवर्जून लक्षात घ्यावी की पिंडाच्या आणि ब्रह्मांडाच्या जाग्रत स्वप्नादी अवस्था भिन्न असतात. याप्रमाणे काळाची गती अबाधित राहते. या ब्रह्मांड सुषुप्तीतून पुन्हा अभिव्यक्त होण्याचा एक निश्चित अवधी असतो. हा अवधी देखील काळाच्याच अवधीच्या आश्रयाने असतो. काळ मात्र कशाच्याही आश्रित नाही.
काही दार्शनिक त्यास स्मशानाष्टकस्थ मानतात, अर्थात त्याचा निवास आठ प्रकृतीमध्ये मानतात. या प्रकृती म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार. नंतर तेही असेच सांगतात की जेथे या आठ प्रकृतींचा लय होतो तेथेच कालाचा निवास होऊ शकतो आणि जिथे कालाचा निवास असतो तेथेच कालीचाही निवास निश्चितच असतो. येथपर्यंत छान समजून घ्यावे. यानंतर आपण एखाद्या प्रस्तुतीत कालीचे निराकार आणि सगुणातले रूप समजून घेणार आहोत. तोपर्यंत इथेच विश्रांती घेऊ. धन्यवाद. जय मा काली.